हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच की आम्ही आदल्या म्हणजे त्या व्हिडिओमध्ये गहू चुरून त्याचा चीक असा बाजूला करून ठेवला होता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते चिकातलं जे म्हणजे तो चीक आणि पाणी असं वेगळं होतं. वरती सगळं पाणी राहतं आणि खाली असा घट्टसर चीक राहतं. तर चिकाची जी खडी असते तर ती खडी आम्ही या ठिकाणी फोडून घेतली. हे साईडच्या दुसऱ्या टिपीतलं तुम्ही पाहू शकता, इकडचं मी शूट नाही केलं, पण ह्या टिपीतलं तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने ते पाणी साईडला काढून घ्यायचं असतं. म्हणजे जे नितळ पाणी वरती राहतं, अगदी थोडंसंच ते व्हाईट व्हाईट दिसतं, ते पाणी काढून घ्यायचं असतं आणि खाली जो घट्टसर असा चीक राहतो, म्हणजे चिकाची खडी म्हणतात ती राहते. तर ती मस्त अशी फोडून घ्यायची असते, म्हणजे तिची गाठ राहू द्यायची नसते. तर तशाच पद्धतीने आम्ही ते गाठ वगैरे ते सगळं फोडून घेतले. आणि आम्ही सकाळी तुम्हाला <laughs> विश्वास बसणार नाही, आम्ही 4 वाजताच उठलो होतो आणि हा होता शनिवारचा दिवस. आणि त्यामुळं मग म्हणजे हे लवकर करण्याचं कारण एकच की आदल्या दिवशी खूप ज्या दिवशी चीक जो आम्ही दळला त्या दिवशी पाऊस आला होता, त्यामुळे मग आम्हाला धाकधूकच होती की पाऊस जास्त प्रमाणात आला तर म्हणजे मे बी सकाळी सकाळी तर पाऊस नसतोच, त्यामुळे आम्ही लवकर उठलो होतो. सगळ्यांनी 4 वाजता उठून आंघोळ्या वगैरे करून सगळे आम्ही रेडी झालो होतो. आणि म्हणजे मेन म्हणजे झोपच अशी लागली नव्हती, 12-12:30 तर झोपेलाच वाजले होते आणि 4 वाजता तर लगेचच उठलो. आणि उठल्यानंतर अगोदर आंघोळ्या केल्या आणि मगच ह्याला हात लावला, कारण का बिना आंघोळीचं ते मनालाच पटत नव्हतं, कारण आपण तर हे कुरडया देवाच्या सवासणी वगैरे असतील किंवा देवाचं काही कार्य असेल तेव्हाच तळतो किंवा सणावाराला तळतो, देवाला नैवेद्य दाखवायला तळतो आणि मग ते पारुशाने करणं आमच्या मनाला पटत नव्हतं. त्यामुळे सकाळीच आंघोळ्या वगैरे करून मस्त फ्रेश होऊन हे चिकाचं काम सुरू झालेलं आहे कुरडयांचं म्हणजेच. आणि या ठिकाणी हे पाहू शकता की असं नितळ पाणी काढलं जातं आणि ही अशा पद्धतीने ही चिकाची खडी असते, ती खडी फोडायची असते, म्हणजे तो चिक फोडायचा असतो आणि तो पूर्ण फोडायचा असतो आणि तो हातानेच फोडला जातो, दुसऱ्या कशाने फोडला तर तो फुटत पण नाही, त्याला हातानेच फोडावा लागतो आणि खूप मेहनत लागते, खूप जास्त घट्ट झालेला असतो तो, त्यामुळे मग त्याला मेहनत पण जास्त लागते. आणि कुरडया म्हणलं तर ऑफकोर्स मेहनतच आहे त्याच्यात, गहू भिजत घालण्यापासून त्या कुरडया करून काढून आणून वाळवण्यापर्यंत सगळं मेहनतीचंच काम आहे कुरडयांचं. पण घातलाच होता घाट तर मग पूर्ण केलं. आणि आम्ही मेन म्हणजे आम्ही काय केलं, दोघी जणींच्या कुरड्या होत्या म्हणून माझ्या 6 किलो आणि त्यांच्या 6 किलो अशा 12 किलोच्या कुरड्या होत्या, त्याच्यामुळं आम्हाला जरा जास्त त्रास झाला. पण ज्यांच्या कमी असतात त्यांना काही वाटत नाही. आणि त्यामुळे मग आता या ठिकाणी ते चिकाचं
गाठी वगैरे म्हणजेच ती खडी वगैरे फोडून झाली आणि त्यानंतर आम्ही आता तो चीक हटण्यासाठी इथं चूल मांडली. चूल देशी जुगाडच केलं आहे चूल मांडण्यासाठी, म्हणजे विटा ठेवलेल्या आहेत मोठ्या मोठ्या डबल करून, म्हणजे दोन दोन विटा, आणि प्लास्टिकने ते आता आम्ही पेटवायला सुरुवात केली. आणि ती चूल पेटवल्यानंतर त्याच्यावरती एक पातेलं ठेवलं, पातेल्याला खालून माती लागली ते खाली डागू नये म्हणून. आणि या ठिकाणी ह्या पातेल्याच्या मदतीने आम्ही चीक अगोदर मोजून घेतो आहे, कारण चीक जेवढ्या प्रमाणात असतो तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पाणी पण घालायचं असतं. त्यामुळे या ठिकाणी चीक ह्या पातेल्याने आमचा 2.5 पातेले चीक भरला, दोन पायल्याचा म्हणजे 12 किलोचा 2.5 पातेले चीक भरला. आणि पातेलं मोठं होतं जरा. आणि मग आता त्याच पातेल्याच्या साह्याने परत आम्ही त्यामध्ये पाणी पण टाकून घेतले आणि पाणी उकळल्यानंतर मग चीक हटून घेणार आहोत. पाणी उकळते वेळी थोडं पाणी आम्ही जास्तच घातलं होतं आणि त्यातलं थोडंसं पाणी काढून घेतलं, म्हणजे उकळल्यानंतर, म्हणजे जर का चीक घट्ट जर झाला तर मग ते गरम पाणी टाकून तो थोडासा पातळ करून घेता येईल. आणि पाणी उकळते वेळीच त्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे आणि हे चिकाच्या भांड्याने पाणी घातलं होतं त्यामुळे त्याच्यावरती ते तवंग तसा आलेला आहे, तर तो तवंग आम्ही काढून घेतला आहे. पाण्याला छान अशी दणकून उकळी आल्यानंतर त्यामध्ये एकदम छोट्या धारेने त्यामध्ये चीक ओतून घ्यायचा आहे आणि ते एक जणाने असं हलवतच राहायचं आहे आणि एक जणाने ओतायचं आहे, म्हणजे ह्या दोघं जणांनी मिळून हे ओतलं होतं.
समर्थ.
श्री Swami Samarth.
Shri Swami काही पण नको. श्री Swami samarth.
सारखी धरायची, सारखी उचल ना थोडं, सारखी धरायची.
हा ना,
अरे देवा,
तिकडून उभा राहा.
घे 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 पटपट.
कसं मम्मी
म्हणून म्हटलं पातेले हे पातेल्यात घे, पातेल्यात घे. तर मग मी टाक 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 तू. मी अरे तू कशाला हाताने करतोय? हे आणलंय ना.
ते बावळट पोरग आहे, ते बावळट आहे.
मग
भातवाडी लागत त्याला.
अरे भातवडी नाहीये,
वरती होती ना.
मी खालून आणली.
जाऊ दे जाऊ दे आता काय आहे खुरपत.
झाले आता कशा.
चीक हटून झाला आणि त्यानंतर त्यामध्ये असा ओला कपडा ठेवून त्यावरती आम्ही हे <laughs> प्लायवूड ठेवलं, कारण एवढी मोठी झाकणीच नव्हती आमच्याकडे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आम्ही कुरडया घातल्या, पण ते हाताच्या सोऱ्याने आम्हाला खूप जड गेलं. मग त्यानंतर आमचा खूप धावपळ झाली आणि मग शुभमने एक ठिकाणी जाऊन हा पायाचा सोऱ्या घेऊन आला. आणि त्यानंतर आमच्या खऱ्या म्हणजे कुरडया करायला आम्हाला मजा आली नाही. तर अगोदर पूर्ण हाताने ते दाबून दाबून खूप हाताला म्हणजे आग वगैरे पण होत होती आणि ते त्रास पण होत होता हाताला. इवन आहोंनी सुद्धा दाबलं तर त्यांच्यासुद्धा हाताला त्रास होत होता. म्हणजे विचार करू शकता की किती ते घट्ट, म्हणजे ते असतंच घट्ट आणि ते दाबायला त्रासच होतो. मग हे नंतर पायाच्या सोऱ्याने बरं पडलं आम्हाला. एक जण दाबत होतं, एक जण तो Kurdai गाळत होतं, एक जण घेऊन तिथं वाळत घालत होतं. अशी बारीबारीने आम्ही सगळ्यांनी हे केलं. काही वेळेला यांनी बाकीच्यांनी केलं, काही वेळेला मी केलं, काही वेळेला म्हणजे असं आम्ही बारी बारीने जसं जसं ज्याचं ज्याचं कंटाळा आला का मग ते उठायचं, मग दुसरं बसायचं. अशा पद्धतीने आम्ही सगळ्या कुरडया करून घेतल्या आणि एन्जॉय केलं. म्हणजे इथून पुढचं एन्जॉय केलं. त्याच्या अगोदर खूप त्रास झाला. म्हणजे 150 170 Kurdai तर आमची ते हाताच्या सोऱ्यानेच झाली होती. आणि म्हणजे इतका त्रास सहन करत करत का होईना पण तेवढ्या केल्या होत्या. गरम गरम चीक होता त्यावेळेला. पण नंतर जसं जसं चीक गार होत चालला आणि त्यानंतर मग त्रास व्हायला लागल्यावर मग आम्ही हा सोऱ्या घेऊन आलो आणि ह्याने खरंच खूप छान आमच्या कुरडया झाल्या. म्हणजे मेहनत तर याला पण आहेच आहे दाबायची वगैरे, पण थोडासा जो त्रास असतो ना तो कमी झाला, बसल्या ठिकाणी करता आलं. आणि हे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की किती सुंदर Kurdai होत होती. मस्त आम्ही 3-3.5 वेड्यांच्या कुरडया अशा केल्या होत्या. काही अडीच म्हणजे असं एवढं पण नाही मोजलं, पण केल्या होत्या. आणि कुरडया पण मस्त छान मोठ्या मोठ्या झाल्या. आणि तळल्यानंतर तर ह्या कुरड्यांची टेस्ट आमच्या भारीच आली होती, कारण मीठ वगैरे सगळं सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि नेमकं आम्हाला आमचं <laughs> काय म्हणतात नशीब चांगलं की त्या दिवशी आदल्या दिवशी भरपूर पाऊस झाला, पण त्या दिवशी दिवसभर ऊन राहिलं. आणि ज्या वेळेला कुरडया वगैरे सगळं घरात घेऊन आलो संध्याकाळी, त्यानंतर पाऊस आला. तर हे पाहू शकता की हा सोऱ्या असा आहे, वरती त्याच्यात असा चीक भरावा लागतो आणि तो चीक भरून मग ते जे हँडल आहे ते त्याच्यामध्ये असं पद्धतीने दाबायचं आणि ते वरतून दाब दिला का खालून ती Kurdai गळते. आणि मग ते असे आम्ही 4-5 डिश ठेवल्या होत्या पाण्यात, कारण त्याच्या तशात जर ठेवल्या तर त्यावरची Kurdai खाली पडत नाही, त्याला थोडंसं पाणीच लागतं. मग ते पाण्यात डिश ठेवल्या तर एक झाली का दुसरी डिश आम्ही हे करायचो. आणि Kurdai त्याच्यावरती टाकली का ती थोडीशी तिचे जे शेवटचं टोक वगैरे असतं तर ते सुद्धा अशा पद्धतीने बंद करावं लागतं, नाही तर मग त्या तेलात गेला तर सुटतात. तर अशाच पद्धतीने झाल्या आमच्या कुरड्या करून. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला Like, Share आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. आणि असेच जर माझे रोजचे येणारे व्हिडिओ सगळ्यांच्या आधी तुम्हाला पाहायचे असेल तर Subscribe च्या शेजारचं जे बेल आयकॉन असतं ते सुद्धा क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतर ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि आम्ही जशी जशी सावली फिरत होती तसे तसे आम्ही फिरायचो. अगोदर इकडं होतं, नंतर सावली ते या साईडला गेली, मग आम्ही तिकडं बसलो. मग जशी जशी सावली फिरत होती तसे तसे आम्ही फिरत होतो. आणि finally आमच्या सगळ्या कुरड्या घालून झाल्या. आणि हा दुपारनंतरचा व्हिडिओ आहे जेव्हा कुरड्या आम्ही पलटल्या होत्या आणि पलटून पण त्या दुसरी साईड पण बऱ्यापैकी वाळली होती. आणि आता आम्ही हे खाली घेऊन जाण्यासाठी आलेलो आहोत आणि सगळ्या कुरड्या आम्ही बऱ्यापैकी भरल्या आणि सगळ्या मिळून आमच्या जवळपास 500 कुरड्या झाल्यात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth.